नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण बी एम सी म्हणजेच बृहन्मुंबई महानगरपालिका, ज्याला आपण एम सी जी एमसुद्धा म्हणतो, तर ह्या बी एम सीने काय केलेलं आहे, अठराशे शेहेचाळीस पदांची जाहिरात काढलेली आहे. तर अठराशे शेहेचाळीस पदं कोणते आहेत, तर एवढ्या संख्येत म्हणजे एवढ्या भयंकर संख्येमध्ये पहिल्यांदाच मी एवढी मोठी ॲडव्हर्टाइजमेंट पाहत आहे बी एम सीमध्ये. ते पदाचे कोणते आहेत, तर लिपिक पदं आहेत, म्हणजे प पूर्वीचं काय नाव होतं त्याला क्लर्क होतं, आता असिस्टंट एक्झिक्युटिव्ह, Executive Assistant, कार्यकारी सहाय्यक असं त्याचं नाव देण्यात आलेलं आहे. ह्याचं बेसिक जर बघितलं तुम्ही तर पंचवीस पाचशे आहे, म्हणजे ह्याचा जो पगार असणार आहे हा पगार किती भेटणार आहे तुम्हाला पन्नास हजाराच्या आसपास सुरुवातीला जॉईन केल्याबरोबर तुम्हाला पन्नास हजार रुपये पगार भेटणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये परीक्षेचा पॅटर्न, ज्याच्यामध्ये भरपूर लोक कन्फ्यूज होऊ शकतात, तर हे कन्फ्युजन काढण्याचा प्रयत्न करू. त्याच्यामधलं सगळ्यात मोठं आहे intellectual test, intellectual test intellectual test म्हणजेच बौद्धिक चाचणी. ह्याच्यामध्ये खूप विद्यार्थ्यांची गफलत होणार आहे, तर ते आपण या त्या विषयावरती आपण जास्त बोलणार आहोत. तरी पण आपण ह्या ॲडव्हर्टाइजमेंटबद्दल थोडंसं डिटेलमध्ये जाणून घेऊ. तर पंचवीस पाचशे बेसिक आहे, म्हणजे तुमचा पगार सुरू होणार आहे पन्नास हजारापासून. पदाचं नाव दिलेलं आहे, त्यामध्ये अठराशे शेहेचाळीस पदं, कोणत्या जातीला किती जागा आहेत ते खाली दिलेलं आहे. त्यानंतर बघा महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे आपण इथे कव्हर करणार आहोत. ह्याच्यामध्ये काही जाचक अटी आहेत, जसं की तुमची दहावी दहावी ही पहिल्याच प्रयत्नात पास झालं पाहिजेत, म्हणजे तुम्ही दहावी रिपीट केलेली नसावी किंवा परत फॉर्म भरून परीक्षा दिलेली नसावी. सेम तसं ग्रॅज्युएशनबद्दल दिलेलं आहे, तुम्हाला एटी के टी अलाउड नाही आहे, तर ही पण अलाउड नाही आहे. त्यानंतर ही पद्धतीसाठी काही टेलिग्राम चॅनलवाले खूप जास्त जोर लावत आहेत की ह्या अटी शिथिल करण्यात याव्यात आणि लवकरच तसं नोटिफिकेशन बी एम सीकडून येईल आणि ही अट शिथिल होण्याचे जास्त चान्सेस आहेत. तर वेट, काही दिवसाची वाट बघा. त्यानंतर बघा काय महत्त्वाचे मुद्दे आहेत. जे एज लिमिट आहे ते अडतीसपासनं पंचेचाळीस, त्रेचाळीस आणि मॅक्सिमम पंचावन्नपर्यंत अलाउड आहे. ओपन कॅटेगरीसाठी ह्याचा अडतीस एज लिमिट आहे. त्यानंतर बघा परीक्षेचा पॅटर्न कसा असणार आहे. मराठी भाषा व व्याकरण पंचवीस प्रश्न असतील, पन्नास गुण असेल, म्हणजे प्रत्येक प्रश्नाला दोन गुण. प्रत्येकाचं सेम पॅटर्न आहे. मराठी न झाल्यानंतर इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी, प्रत्येकाचे किती आहे, दोन दोन गुण आहे. असे एकूण शंभर प्रश्न आहेत, दोनशे गुण आहेत आणि शंभर मिनटं तुम्हाला याच्यात सॉल्व्ह करायला भेटणार आहे. आता बघा मेन आहे काय विचारणार, सामान्य ज्ञान या विषयाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेचे म्हणजे बी एम सी संदर्भात तसेच स्थानिक बाबी, वैशिष्ट्य व चालू घडामोडीशी निगडीत प्रश्न अंतर्भूत असतील. आणि जी बौद्धिक चाचणी आहे, आता जे गफलत होणार आहे ती इथेच होणार आहे. बौद्धिक चाचणी परीक्षेचे स्वरूप पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेनुसार असेल.
आता यांनी दिलंय की शिष्यवृत्ती परीक्षेनुसार असेल आणि बौद्धिक चाचणी दिली आहे. तर ह्या बौद्धिक चाचणीमध्ये फक्त बुद्धिमत्ता येत नाही, फक्त बुद्धिमत्ता येत नाही, तर काय येतं, बुद्धिमत्तेसोबत गणितसुद्धा येतं. म्हणजे फक्त रिझनिंग येत नाही, फक्त रिझनिंग येत नाही तर त्याच्यासोबत मॅथ्स पण येतं. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये मॅथ्ससुद्धा आहे. तर आपण ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून फक्त एकोणसाठ रुपयामध्ये फक्त एकोणसाठ रुपयामध्ये काय करत आहोत, आपल्या गणिताच्या व्हिडिओची आप तुम्हाला मेंबरशिप देत आहोत. यामध्ये एक से बढकर एक भन्नाट ट्रिक्स आहेत. तर ह्या ट्रिक्सचा खजाना म्हणजे गणित काही दिवसांमध्ये जर तुम्हाला कव्हर करायचे असतील तर चॅप्टर वाईज आपण सोल्युशन देत आहोत फक्त एकोणसाठ रुपयामध्ये. ते व्हिडिओजचे जर तुम्ही खाली कमेंट वाचल्यात तर विद्यार्थ्यांचा खूपच चांगला अतिउत्तम रिस्पॉन्स आहे त्याला. तर हे व्हिडिओज मी फक्त एकोणसाठ रुपयामध्ये गरजवंत विद्यार्थ्यांसाठी देत आहे. बघा, त्यानंतर काय दिलेलं आहे की मौखिक मौखिक चाचणी घेण्यात येणार नाही, म्हणजे तुम्हाला इथे इंटरव्ह्यू कंडक्ट करण्यात येणार नाही. जे इंग्रजी भाषेचं व्याकरण असणार आहे ते फक्त इंग्रजी भाषेतून असेल व बाकी मराठी भाषा व्याकरण, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयाची ऑनलाईन परीक्षा मराठी भाषेतूनच घेण्यात येईल. म्हणजे जे बाकीचे पेपर होणार आहेत त्याला अल्टरनेटिव्ह लँग्वेज नाही आहे, त्यांना मराठीच घ्यायचं आहे आणि इंग्लिश फक्त इंग्लिशमधून असणार आहे. आणि ही परीक्षा पॅटर्न कसा असणार आहे, ऑनलाईन कंडक्ट करण्यात येणार आहे. त्यानंतर बघा, महत्त्वाचा मुद्दा सगळ्यात खा परीक्षा फीस संदर्भात बघा, परीक्षा फीस किती आहे याला, हजार रुपये परीक्षा फीस आहे आणि मागासवर्गीयांसाठी नऊशे रुपये आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी बघा यांनी काय केलेलं आहे, इथे जे परीक्षेत घोळ होत आहेत, परीक्षेमध्ये जे घोळ होत आहेत ते टाळण्यासाठी एक नवीन स्कीम आणली आहे. तर काय हे स्कीम बघा, त्यांनी ग्रुप केलेले आहेत, group A, group B, group C, group D आणि प्रत्येक ग्रुपमध्ये पंचवीस प्रश्न टाकले आहेत प्रत्येक विषयाचे. म्हणजे पहिले मराठी, इंग्रजी, नंतर जनरल नॉलेज आणि बौद्धिक चाचणी, असे प्रत्येकाचे पंचवीस प्रश्न बनवलेत आणि ते पंचवीस प्रश्न पंचवीस मिनिटात सोडवण्यासाठी ठेवलेले आहेत. तर मग ज्यावेळेस हे पंचवीस मिनिटं संपतील त्याच्यानंतरच पुढचा ग्रुप ओपन होणार आहे. म्हणजे हे पंचवीस मिनिटामध्ये जर समजा पंचवीस मिनिटाच्या आधी तुमचे दहा दहा पंधरा मिनिटातच हा ग्रुप संपला, पण पुढच्या पंचवीस मिनिटानंतरच हा ग्रुप बी ओपन होणार आहे तुमच्यासाठी. तर मग अशा प्रकारे त्यांनी काय केलेलं आहे, जे आजकाल ऑनलाईन स्कॅम होत आहेत ते टाळण्यासाठी वेगवेगळ्या स्कीम्स इथे बी एम सीद्वारे इम्प्लिमेंट करण्यात आलेलं आहे आणि ते स्वागतार्ह, म्हणजे याचं स्वागत झालं पाहिजे, कारण की बी एम सी काहीतरी वेगळं घेऊन आलेली आहे.
जर तुम्हाला आमच्या गणिताच्या मेंबरशिप हव्या असतील तर त्याचे व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत. तुम्ही फक्त यूट्यूब चॅनलला जॉईन करू शकता आणि तिथे तुम्हाला सर्व व्हिडिओज अवेलेबल करून दिल्या जातील. बघा, माझ्या यूट्यूब चॅनलला जॉईन केल्यानंतर तिथे मेंबरशिप पॅनल आहे, तो मेंबरशिप पॅनल ओपन झाला तर तिथेच तुम्हाला ते व्हिडिओ सगळे दिसतील, जेवढे व्हिडिओ मी ऑनलाईन अपलोड केलेले आहेत. आणि त्यामध्ये एक से बढकर एक भन्नाट ट्रिक आहे. म्हणजे तुम्हाला जर कमी वेळेत कमी वेळेत जास्त गणितं शिकायचे असतील तर ते चॅप्टर वाईज व्हिडिओज आहे, त्याचा नक्कीच विचार तुम्ही करू शकता. धन्यवाद.